नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Darroj Naukri या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओचा थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की व्हिडिओ हा कुठल्या टॉपिकवरती होणार आहे. तर मित्रांनो, चॅ सर्वप्रथम चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आजचा व्हिडिओ जो आहे तो वनसेवक या विषयावरती होणार आहे, कारण भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर खूप सारे उमेदवार हे वनसेवक भरती करण्यासाठी इच्छुक आहेत मित्रांनो, तर त्यांच्यासाठी खूप मोठी संधी समोर चालून आली आहे, कारण या भरतीमध्ये तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे भरली जाणार आहेत व यासाठी शैक्षणिक पात्रता ही कमीत कमी दहावी व जास्तीत जास्त बारावी पास असणे आवश्यक आहे व जे विद्यार्थी पदवीसाठी शिक्षण घेत आहेत तर त्यांच्यासाठी भरती नसणार आहे मित्रांनो. तर जे विद्यार्थी या भरतीसाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी संधी असणार आहे मित्रांनो. जर ह्या भरतीविषयी जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला भरतीचा जी आर व सविस्तर माहिती तिथे गेल्यावर मिळून जाईल मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो, कारण कुठलाही विद्यार्थी हा भरतीपासून वंचित राहिला नाही पाहिजे आणि ही स माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी सहकार्य करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.